आपण आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एवढे मोलाची राज्यघटना दिली आणि आपण आज ताठमानेने जीवन जगत आहोत. त्यामुळं आपलं कर्तव्य आहे की आजच्या दिवशी आपण त्या घटनेचं स्मरण केलं पाहिजे. त्यामुळे आपण आता सर्वांनी मिळून आपण या भारताच्या संविधानाचं प्रस्तावना आपण मी समोर म्हणेन आणि तुम्ही पाठीमागं म्हणायचं आहे. तर सर्वांना विनंती की माझ्या पाठीमागं म्हणा तुम्ही. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम भारताचे एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. अशा प्रकारे आपण आपल्या या भारताच्या संविधानाची प्रस्ताविका आहे.